कोल्हापुरात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा हादरा. शिंदे गटाचे आमदार माननीय राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून हर्षल सुर्वे यांचा खळबळजनक प्रवेश. काल घडलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील कोल्हापूर जिल्ह्यातील निवडीवरून जो वादंग निर्माण झाला त्याच्यातून खळबळजनक अशी घटना घडून त्याच्यात आगीतून उठून फुपट्यात पडल्यासारखे वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केल्यामुळे हर्षल सुर्वे हे युवा नेते दुखावले गेले. याचमुळे कोल्हापुरातील राजकारणात आज खळबळजनक घडामोड घडली. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जोरदार हादरा बसला असून युवा नेते हर्षल सुर्वे यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेने शिंदे गटात प्रवेश केला आहे. हा प्रवेश शिंदे गटाचे कणखर आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकारातून पार पडला असून यामुळे ठाकरे गटाच्या कोल्हापुरातील संघटनात्मक बांधणीला जबरदस्त तडा गेला आहे. अनेक दिवसापासून नाराज असलेले कार्यकर्ते देखील आता शिंदे गटाच्या दिशेने वळू लागल्याची चर्चा आहे. कोल्हापुरातील राजकारणात ही उलथापालथ मोठ्या राजकीय भूकंपाची सुरुवात असून आगामी महापालिका निवडणुकीवरही याचा थेट परिणाम होणार आहे अशी जोरदार चर्चा सुरू आहे. हर्षल सुर्वे यांचे कोल्हापुरात युवकामध्ये प्रभावी नेटवर्क असून त्यांच्या या निर्णयाने ठाकरे गट चिंतित आहे. हे तर फक्त सुरुवात असून पुढे आणखीन बऱ्याच मोठ्या घडामोडी काही दिवसात घडतील. तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारच्या घटना या राजकारणामध्ये हिताच्या की अहिताच्या? आता यापुढे उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिंदे गट काय पावलं उचलतील? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा आणि व्हायरल बातम्याच्या पहिल्या ओळीत राहा. धन्यवाद.